दाखव, दाखव, काय अडचण नाही, दाखव, डायरेक्ट दाखव. सारी चापलुसी कर करतोस, समाजाच्या विरोध विरोध बोलतोस तू.
या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला दिसते मारहाण तुम्हाला या ठिकाणी बघा, तुम्हाला दिसते की तुम्हाला
बंद कर. गौतम बुद्ध नाही, थांब, ए, थांब, थांब, कर कर शूट
ए थांबा
बोल
कर.
हा,
बोल बोल.
ज्या गौतम बुद्धानं विनयपिटक नावाचा ग्रंथ
शूट करतो ना.
बर बर बरोबर बरोबर मांग
लिहिला, हा तो ग्रंथाला मानत नाही. मी गौतम बुद्धाला मानत नाही असा बोलतो. हा भंतेजी आहे का? कर, शूट कर.
ठीक आहे, चालेल. तर अशा प्रकारे बाल याच्या प्रकारे बालूभाऊ मस्के यांनी मारहाण या ठिकाणी
हा, आणि इथे धवसा देतो का भंतेजीला? भंतेजीला देतो का? अरे भंतेजीला तू तू त्रास देतो का?
त्यांनी त्यांचा व्हिडिओ दाखवा.
हे sihkhedraja.
भन्ते कश्यप ली यांचे आणि माझे काही थोडे वाद वादिवाद झाले, पण ते आमच्या समाजाचे असल्यामुळं आम्हाला ते ऍडजस्ट करावं लागेल.
शंभर टक्के शंभर टक्के
त्यांच्यासाठी त्यांच्यावर कोणी काही असा प्रकार केला तर आम्हाला त्यांच्यासाठी जाऊन द्यावं लागेल, आमच्यावर झालं तर त्यांना सुद्धा यावं लागेल.
शंभर टक्के
त्यामुळे ह्या गोष्टीवर आम्ही या ठिकाणी पूर्ण विराम देतो. आमचे कसलेच वादविवाद नाही आणि कोणत्या समाजानं आमच्या या गोष्टीचा दुरुपयोग फायदा घेऊ नये आणि वाईट साईड पोस्ट करू नये, हीच या ठिकाणी नम्रतेची विनंती सर्वांना.
शंभर आमच्या बाळूभाऊमध्ये आमच्यामध्ये जे काही वाद झाले आज ते वाद इथेच मिटतात. समाजाने कुठल्याही प्रकारचा चुकीचा मेसेज देऊ नये. अत्यंत सुंदर असा मोर्चा सिंदखेड राजाचा महाबोधी बुद्ध झालेला आहे आणि तमाम आंबेडकरी जनता कुठलाही गैरसमज करून घेऊ नये. हा वाद बाळूभाऊचा आमचा इथेच मिटाल. भाऊ जय भीम. जय भीम. मंडळी, बुद्धगया मुक्ती आंदोलनाचा जो सिंदखेड राजा या ठिकाणी मोर्चा निघाला आहे, त्या मोर्चामध्ये जे काही घडलं सगळा समाज आहे, आपले भंतेजी पण आपलेच आहे, समाज पण आपला आहे. आमचे बाळूभाऊ काही मनामध्ये काही गोष्टी समजा त्यांनी जुने माझे एकवीसचे व्हिडिओ ते बघितल्यामुळे त्यांच्या मनामध्ये थोडासा खलल होता माझ्याबद्दल, त्याच्यामुळे आमचं थोडंफार झालं. आमच्या बाळूभाऊमध्ये आमच्यामध्ये जे काही वाद झाले आज ते वाद इथेच मिटतात. समाजाने कुठल्याही प्रकारचा चुकीचा मेसेज देऊ नये. अत्यंत सुंदर असा मोर्चा सिंदखेड राजाचा महाबोधी बुद्ध झालेला आहे आणि तमाम आंबेडकरी जनता कुठलाही गैरसमज करून घेऊ नये. हा वाद बाळूभाऊचा आमचा इथेच मिटाल. भाऊ जय भीम.